हा व्हिडिओ सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवा. आत्ता मी आहे Nira इथे baramatiमध्ये स- स्थायी असलेलं हे Nira railway station आहे, ज्या रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्मच नाही आहे. हो मित्रांनो, ही अ, तुम्हाला गोष्ट ऐकल्यावर असं वाटत असेल की मस्करी करतो का, पण नाही, खरी गोष्ट आहे. आता बघा, आम्ही ट्रॅव्हल करतोय Nira अ, पासून मुंबईला येण्यासाठी. गाडी उशिरा आहे आणि हे Ajit pawar साहेब, अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या हद्दीत येणारे हे आहे Nira. आणि अ, ही परिस्थिती आहे तिकडे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जर का ह्यांच्या हद्दीमध्ये अशी कामं असतील तर महाराष्ट्र राज्यामध्ये काय कामं होतील याचा तुम्ही एक अंदाज लावा. आता बघा, गाडी येते, गाडी एकतर उशिरा आली आहे चाळीस मिनटं. कोयना एक्सप्रेस जिचं नाव आहे, गाडीचा नंबर आहे हे अ, एक एक शून्य तीन शून्य, जे मुंबईसाठी अ, रवाना होते. आणि दीडची गाडी आता सव्वा दोनला आली आहे. आणि बघा आता लोकं चढतील कशी. हा व्हिडिओ मी राजसाहेबांपर्यंत पोहोचवा यासाठी बोललो, कारण उपमुख्यमंत्री असतील किंवा मग, अ, सत्तेतले कोणी असेल, हे कोणी त्याची दखल घेणार नाही माहिती आहे. पण राजसाहेबांपर्यंत हा विषय गेला तर त्याची नक्कीच दखल घेतली जाईल. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी कंप्लेंट केली रेल्वे अधिकारी यांना. रेल्वे अधिकारी यांना तिकडे कंप्लेंट करताना मला तिकडे ते परप्रांतीय होते जे अधिकारी, अ, होते ते, आणि त्यांनी मला असं सांगितलं की काही कंप्लेंट करून होणार नाही, तुम्ही कंप्लेंट करू नका. मग मी बोललो नाही, मला माझं कर्तव्य करायचं एक सामान्य नागरिक म्हणून, आणि मी कंप्लेंट केली.
सावकाश हा, काय नाही.
ही ती कंप्लेंट आहे. पण मित्रांनो, मला असं वाटतं प्रत्येक, अ, सामान्य माणसांनी दुर्लक्ष जर का केलं या गोष्टीकडे तर हे कधीच होणार नाही. रेल्वे अधिकारी बोलतायत, अ, चार महिने झालं ही परिस्थिती आहे, पण आमचं काम चालू आहे.
ठीक आहे, पुढे पुढे.
ब-, बघा आता हे चढतायत कसे, पण स्थानिक लोकं सांगतायत की दोन वर्ष झालं या रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकं कशी चढतील, म्हातारी माणसं कशी चढतील किंवा लहान मुलं आपले सगळे बोजा विस्तार घेऊन कशी चढतील. दोन ते तीन मिनटं ट्रेन थांबते. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जर का असेल आणि तेही राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हद्दीत असेल तर मग महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
चढा चढा, तुम्ही घ्या, चढून घ्या.
धन्यवाद.